एक एक दीड महिन्यापासून लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागल्यानंतर या मतदारसंघामध्ये मीडियाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या तर्कवितर्क काढले जात होते नेहमी मी सुद्धा एक लोकसभेचा उमेदवार म्हणून मला प्रतिस्पर्धी उमेदवारांनीच मला डिक्लेअर केलं का निलेश लंके लोकसभेचे उमेदवार असू त्यानंतर तर त्यानंतर मीसुद्धा माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये आपण जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला केला होता जनतेचा लोकांची जनभावना काय लोकांचे प्रश्न काय सगळ्या गोष्टी समाजातील वेगवेगळ्या घटकांना भेटण्याचा प्रयत्न केला छोट्या छोट्या गोष्टी त्या ठिकाणी बारकाईने अभ्यास केला आज सुद्धा मतदारसंघातील लोकांशी चर्चा केल्यानंतर जर आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला जर सामोरं जायचं असेल तर विधानसभा सदस्याचा त्याग करणं गरजेचं आहे जर तुम्हाला एखाद्या निवडणुकीला जर छाती काढून पुढं जायची तर असं लपालपीचा छुपाडाव कशाला खेळायचा शेवट आपल्याला लोकसभा लढवायची ना मग विधानसभा सदस्याचा राजीनामा दिला पाहिजे ही भावना यामागं माझी होती तर राजीनामा देण्याचा माझा जरी निर्णय असला तर माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला दोन हजार एकोणीसला शिवाचं रान करून स्वतः उमेदवार असल्याची भावना जाणवतो लोकवर्ग नेतून मला आमदार केलं अरे त्या माझ्या माणसांना माझ्या लोकांना विचारणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं होतं कारण पारनेर नगर मतदारसंघ माझ्यासाठी कुटुंब होते त्या कुटुंबातील माझ्या लोकांना आज विचारलं त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि त्यांना या सगळ्या अडचणी त्यांच्या समोर ठेवल्यानंतर आज मी हा निर्णय घेतलेला आहे की माझ्या विधानसभा सदस्याचा त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे मागा बोलले की मोठा माणूस आहे हे असं धनशक्ती वगैरे राजकारणात काय चालत नाही क्षमता जनतेचा कौल महत्त्वाचा असतो हे सर्वसामान्य लोक जर निवडणूक हात घेतली ना तर निवडणूक ही एकदम चांगल्या पद्धतीने होती आणि त्या निवडणुकीत विजय हमकस शंभर टक्के असतो तुम्ही पाहिला असताना एका बाजूनी कधी कधी सांगितलं जातं की प्रस्थापित प्रस्थापित अहो या देशासाठी गांधी घराण्या इतका त्याग कोणा जात नाही इंदिरा गांधी गेल्या देशासाठी गेल्या राजीव गांधी देशासाठी गेले त्या गांधी घराण्यातल्या इंदिराबाईसुद्धा लोकसभेच्या निवडणुकीला पराभूत झाल्या ना सर तुम्ही म्हटला की मी माझ्या मधल्या काळामध्ये शरद पवारांना दुखवलं नेमकं काय कशा पद्धतीने दुखवलं तुम्ही महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेस फूट झाली आदरणीय दादा महायुतीबरोबर गेले त्यावेळेस आम्ही दादांबरोबर होतो शेवट ही भावनासुद्धा महत्त्वाची मी जे जा, जाहीर मांडणारा माणूस मी स्पष्ट बोलणारा माणूस सु। मी सुद्धा महाविकास आघाडीच्या काळात ज्यावेळेस दादा ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री झाले अर्थमंत्री झाले त्यावेळेस मला माझ्या मतदारसंघातील निधींच्या बाबतीत असो सगळ्या बाबतीत दादांनी ताकद दिली दादांबरोबर ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले त्यावेळेस आम्ही दादांचं नेतृत्व मान्य केलं की कारण की आमची भावना होती तर राज्यासाठी आमच्यासारखे जे आमदारकी महत्वाची नाही राज्यासाठी आदरणीय दादांचं नेतृत्व महत्त्वाचं आहे आमच्या आमदारकीचं बरं वाईट झालं तरी चालणं आम्हाला त्याची फिकीर नव्हती पण दादांसारखं राजकारण या राज्यात टिक टिकलं पाहिजे ही आमची भावना होती आम्ही दादांबरोबर गेलो दुसऱ्या बाजूने अरे त्या माणसाने म्हणजे ह्या राज्याला नव्हे देशामध्ये दे महत्त्वपूर्ण निर्णय आणले आणि अशा माणसाला आपण ह्या वयामध्ये ह्या माणसाला हे दुःख दिलं हे कुठंतरी सल होती ना राव मी मग अशी वाचनात सांगितलं तर मी देव नाही पाहिला देवासारखा माणूस पाहिला असून ते म्हणजे आदरणीय पवारसाहेब पाहिले पण पवारसाहेबांना ह्या वयात आपण आपलं दुःख दिलं त्यांना काय वाटलं मला माहीत नाही पण माझं मन एक नेहमीच सांगतो अरे आपण साहेबांना ह्या वयात आपण दुःख दिलं त्यामुळे मी या साहेबांना ज्या माझ्याकडून काही कालखंडात मी साहेबांबार बोलतो त्याची उतराई होण्यासाठी त्या ठिकाणी अजित पवार यांच्याकडे तू राठवत अहो राष्ट्रवादीचं काय राष्ट्रवादीच आहे ना मी काय राष्ट्रवादी सोडून होतं का वेगळं कुठे माझ्या सगळे बॅनरवर बघा ना पहिल्या दिवसापासून मोठ्या साहेबांचा फोटो घाता ना जे आहे ते आहेत ना तुम्ही काय आल इकडं तिकडे काय एवढं काय दुसरीकडे होतो काय तुम्ही अजून एक म्हणला की शरद पवार साहेबांनी तुम्हाला लोकसभा लढवण्यासाठी सांगितलं सांगितलं कधी आता मग <laughs> सांगितलं <था>। ना चार चार वेळा सांगायचं त्रास त्रास दिला दिला केला करायला सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे ना साहेब तुम्हाला <laughs> पण तुम्हाल माहिती आहे ना आमचे काम आडवा कामाला स्थगिती द्या एक मग काय शासकीय यंत्रणाचा इतका गैरवापर केला साहेब इतका गैरवापर केला महसुली विभागातील आमच्या तलाट्यांनी आम्हाला त्रास द्यावा तलाट्याला जरी एखाद्या आमदारांनी फोन केला तरी सुद्धा लवकर काम करीत नव्हता कामांच्या बाबतीत निधींच्या बाबतीत आम्ही इकून तिकून हाताबाया पडून निधी आणला स्थगित करा त्या अधिकाऱ्याला सांगा टेंडर नका करू टेंडर झालं तर काम चालू नाही झालं पाहिजे आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा कार्यकर्त्यांची व्यवसाय बंद करा म्हणजे इतक्या सत्यचा गैरवापर केला सगळ्यात जास्त सत्यचा गैरवापर केला तुम्ही पाहत आहात मिस्टा न्यूज मराठी